पुणे पोर्श अपघात प्रकरणामध्ये रोज नवनवे धक्कादायक खुलासे होत आहेत. अल्पवयीन आरोपीच्या ब्लड रिपोर्टमध्ये डॉक्टरांनीच फेरफार केल्याची नवी धक्कादायक माहिती समोर आली आहे. या प्रकरणामध्ये 2 आरोपींना अटक करण्यात आली आहे. ससून हॉस्पिटलच्या डॉक्टरांनी अल्पवयीन आरोपीच्या रक्ताचे मूळ नमुने कचऱ्यात फेकल्याचं देखील समोर आलंय. बघूया याबाबतचा खास रिपोर्ट. बिल्डर पुत्राला वाचवण्यात कुणाकुणाचा हात? आरोपींच्या बचावासाठी किती रकमेची बोली? पुणे बिल्डर पुत्र पोर्शे दुहेरी बळी प्रकरणात अनेक प्रश्न उपस्थित होऊ लागलेत. कारण अल्पवयीन आरोपीला वाचवण्यासाठी शासकीय यंत्रणेकडून किती प्रयत्न केले गेले हे पुराव्यासह समोर येऊ लागलंय. ससून रुग्णालयातील डॉक्टरांनी आरोपीच्या ब्लड रिपोर्टमध्ये फेरफार केल्याचं पोलीस तपासात उघड झालंय. या प्रकरणी ससूनच्या फॉरेन्सिक लॅबचे प्रमुख डॉक्टर अजय तावरे आणि डॉक्टर श्रीहरी हळनोर यांना अटक करण्यात आली आहे. अपघातानंतर 19 मे रोजी अल्पवयीन आरोपीच्या रक्ताचे नमुने घेण्यात आले. अल्पवयीन आरोपीनं मद्यप्राशन केल्यानं त्याच्या रक्तात अल्कोहोलचा अंश मिळण्याची शक्यता होती. vishal agarwal चा ससूनच्या फॉरेन्सिक लॅबचे प्रमुख डॉक्टर अजय तावरेंशी संपर्क झाला. ब्लड रिपोर्टमध्ये फेरफार करायला vishal agarwal कडून डॉक्टरांना 3 लाखांची लाच देण्यात आली. डॉक्टर अजय तावरेंच्या सांगण्यावरून डॉक्टर श्रीहरी हळनोर यांनी अल्पवयीन आरोपीचे रक्ताचे नमुने कचऱ्यात टाकले. अल्पवयीन आरोपीऐवजी दुसऱ्या व्यक्तीच्या रक्ताचे नमुने फॉरेन्सिक लॅबला पाठवले. दुसऱ्या व्यक्तीच्या रक्ताचे नमुने अल्पवयीन आरोपीचे असल्याचं भासवत अल्कोहोलचा रिपोर्ट निगेटिव्ह दिला.
ससून हॉस्पिटलची जी सॅम्पल आहे ते जुवेनाईल एक्युजची मॅच होत नाही, म्हणून हे थर्ड पर्सनची सॅम्पल आहे हे स्पष्ट फॉरेन्सिक रिपोर्टवरून काल संध्याकाळी झाली होती. हे डॉक्टर्सला ताब्यात घेऊन विचारपूस करून त्यांना अर्ली मॉर्निंग आवर्समध्ये अटक, कलम वाढवून अटकची कारवाई करण्यात आलेली आहे.
अल्पवयीन आरोपीला अटक केल्याच्या 8 तासांनी त्याची ब्लड टेस्ट करण्यात आली होती, ज्यामध्ये त्यानं मद्यप्राशन केलं नसल्याचं समोर आलं होतं. मात्र पोलिसांनी जप्त केलेल्या CCTV footage आणि बारच्या बिलमधून त्यानं मद्यप्राशन केल्याचं दिसून आलं. कुठलीही शंका राहू नये म्हणून पोलिसांनी पुन्हा एकदा त्याच्या रक्ताचे नमुने तपासणीसाठी पाठवले होते. डॉक्टरांचं बिंग कसं फुटलं? अल्पवयीन आरोपीचं दुसरं ब्लड सॅम्पल औंधमधील रुग्णालयात घेण्यात आलं. ससूनमध्ये जे ब्लड सॅम्पल गेलं ते आरोपीचंच आहे की नाही हे तपासण्यासाठी दुसरं सॅम्पल घेण्यात आलं होतं. खबरदारी म्हणून औंधमधल्या सरकारी रुग्णालयात vishal agarwal च्या रक्ताचे नमुने पाठवण्यात आले. औंधच्या रुग्णालयात दुसऱ्यांदा घेतलेले आरोपीचं रक्त आणि वडिलांचे DNA जुळले. ससूनमध्ये घेतलेल्या रक्ताचे नमुने vishal agarwal च्या DNAशी जुळले नाहीत. ससूनमध्ये घेतलेलं ब्लड सॅम्पल अल्पवयीनाचं नव्हतं हे स्पष्ट झालं आणि डॉक्टरांचं बिंग फुटलं.
जी काही घटना आहे ती अतिशय गंभीर आहे आणि यामध्ये जे डॉक्टर त्याच्यात इन्व्हॉल्ड होते त्यांना देखील अटक करण्यात आलेली आहे. त्यामुळे हे जे काही प्रकरण आहे याच्या पूर्ण मुळाशी आणि तळाशी गेल्याशिवाय पोलीस विभाग थांबणार नाही.
या अपघातात मृत्युमुखी पडलेल्यांना न्याय मिळावा, तपास योग्य दिशेनं व्हावा यासाठी आमदार रवींद्र धंगेकरांनी लढा लावून धरलाय. अल्पवयीन आरोपीचे ब्लड रिपोर्टचा अहवाल तातडीनं न मिळाल्यानं यामागे काहीतरी काळंबेरं असल्याचा संशय बळावला होता. हाच धागा पकडत अल्पवयीन आरोपीचं रक्त न घेता दुसऱ्याच व्यक्तीच्या रक्ताचे नमुने घेतल्याचा आरोप धंगेकर पहिल्यापासून करत आले. अखेर पोलीस तपासात यावर शिक्कामोर्तब झालाय.
अजय तावरेने ज्या पद्धतीने चूक केली, चूक नाही वस्तुस्थिती पाकिट संस्कृती, ह्याच्यामध्ये हसन मुश्रीफ साहेबांचा त्याच्यावर आशीर्वाद आहे आणि आशीर्वादाखाली हे काय धंदे चालत नाही.
रवींद्र धंगेकर हे पुण्याचे एक आमदार आहेत आणि मला वाटतं त्यांना स्टंट करण्याची सवय लागलेली आहे. त्यांनी कदाचित माझी माहिती घेतली नसावी. मी आत्ताच मुलाखत दिली आणि सांगितलं की 2 दिवसाच्या आत तुम्ही माफी मागा, मी बदनामीचा दावा दाखल करेन जर माफी मागितली नाही तर. कारण मी 11 ते 24 मी परदेशाच्या दौऱ्यामध्ये होतो. ही घटना घडली त्यावेळी मी इथं नव्हतो.
आता या प्रकरणात आणखी एक माहिती समोर आली आहे. रविवारी पहाटे अपघात झाल्यानंतर काही वेळातच एका आमदाराचा डॉक्टर अजय तावरे यांना फोन आला होता. या आमदारानंच डॉक्टर अजय तावरे यांना धनिक पुत्राचे ब्लड सॅम्पल्स बदलायला सांगितलं का? डॉक्टर तावरेंना फोन करणारा आमदार नक्की कोण, असे प्रश्न उपस्थित होत आहेत.
माझं सरळ सरळ विचारणं आहे सीपी पोलीस पुण्याच्या की त्यांनी तात्काळ, तात्काळ म्हणजे तात्काळ याच्यावर क्लॅरिफिकेशन द्यावं. जर अजित पवारांनी त्यांना फोन केला होता की नाही हे सांगावं. केला नसेल तर उत्तम, पण केला असेल तर अजित पवारांचा ताबडतोब आज राजीनामा घेतलाच पाहिजे. सीएमनी त्यांच्याकडनं राजीनाम्याची मागणी केली पाहिजे.
आम्हाला ती बातमी आल्यावर आणि मी शहरातलं असेल पुण्याचं तर पुणे आयुक्ताला सांगतो, पिंपरी चिंचवडचं असेल तर पिंपरी चिंचवड आयुक्ताला सांगतो, कारण तेच प्रमुख आहे. आम्ही काही खाली शिपायाला आणि PIला आणि APIला त्यांना फोन करण्याचं काही कारण नाही. मी अशा प्रकारच्या कुठल्याही घटना घडल्यानंतर कुणाला पाठीशी घाला असं तर माझ्या कुठे तोंडातनं पण येत नाही. उलट कधी कधी मी म्हणतो तिथं अजित पवार जरी दोषी असेल तर त्याच्यावर कारवाई करा, हे माझे शब्द असतात नेहमी.
पुणे बिल्डर पुत्र पोर्शे दुहेरी बळी प्रकरणात आपल्या शासकीय यंत्रणेचे धिंडवडे निघू लागलेत. अपघातानंतर येरवडा पोलिसांनी तपासात केलेला हलगर्जीपणा, आरोपीला तातडीनं जामीन मिळाल्यामुळं 304 कलमावरून पुणे पोलिसांवर आरोप झाले. मग यावरून गृह खात्यानं बाल हक्क न्याय मंडळाकडे बोट दाखवलं. आता ब्लड रिपोर्ट बदलण्यात डॉक्टरांचा सहभाग समोर येणं, त्यामुळं त्या रात्री किती जणांनी आपलं इमान विकलं हा प्रश्न उपस्थित होतोय. ज्ञानेश्वर चौतमल, pudhari news, Pune.